तर मित्रांनो, पहिला प्रश्न तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसतो आणि पहिला प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? तर या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण याच्यातलं पहिला पर्याय आहे ए तलाठी, बी ग्रामसेवक, सी पोलीस पाटील, डी सरपंच. तर याच्यातील पहिला ग्रामसेवक या पर्यायाला आपण क्लिक करून बघू आणि याचं उत्तर बघू हा बरोबर आहे का. तर या ठिकाणी मी ग्रामसेवकला क्लिक करतो आहे. तर मित्रांनो, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख आणि सचिव असतो आणि तो ग्रामसभेचाही सचिव असतो, म्हणून बी हा पर्याय अगदी योग्य आहे. आता स्क्रीनवर तुम्हाला दुसरा प्रश्न दिसेल आणि दुसरा प्रश्न आहे, गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय आहेत चार, ए महात्मा गांधी, बी विदा सावरकर, सी महात्मा फुले आणि डी लोकमान्य टिळक. याची हिंट तुम्हाला दाखवतो की हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ मंडालेच्या तुरुंगात लिहिला गेलेला होता आणि म्हणून हा ग्रंथ खालीलपैकी जे चार पर्याय दिलेले आहेत तर तो कोणता पर्याय आहे, तर तो पर्याय या ठिकाणी आपण डी क्लिक करू, लोकमान्य टिळक, आणि हा बरोबर आहे की नाही ते याला आता क्लिक करू. तर अगदी बरोबर उत्तर आहे. तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य हा भगवद्गीतेवर भाष्य करणारा ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न तुमच्या पुढे या ठिकाणी दिसतो आहे की महाराष्ट्रातील सर्वात सर्वोच्च शिखर कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात आहे? चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, ए सातारा, बी अहमदनगर, सी पुणे आणि डी नाशिक. तर मित्रांनो, या ठिकाणी मी बी या पर्यायावर क्लिक करतो आहे आणि हा पर्याय बरोबर आहे की नाही ते आपण चेक करू. या ठिकाणी आपण सोहिंटला क्लिक करू आणि सोहिंटमध्ये काय दाखवतो की या जिल्ह्यात शिर्डी हे प्रसिद्ध देवस्थान आहे. तर मला वाटतं बी हे बरोबर आहे याचं उत्तर आणि बी अगदी बरोबर आहे. कळसुबाई शिखर उंची सोळाशे छेचाळीस मीटर हे अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यामध्ये आहे आणि ते महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते. आता पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. पुढचा प्रश्न आहे की हसवणारा वायू लॉफिंग गॅस कशास म्हटले आहे? चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, A nitrogen dioxide, B nitrous oxide, A two N two O, C carbon dioxide आणि डी आहे मिथेन. तर मित्रांनो, या ठिकाणी बी या पर्यायाला मी या ठिकाणी बरोबर आहे का ते आपण बघू. बी हा मी क्लिक केलेला आहे आणि सो हिंट मध्ये बघू आपण, या वायूचा वापर वैद्यकीय क्षेत्रामध्ये भूल देण्यासाठीही केला जातो. तर मित्रांनो, याचं उत्तर आता आपण क्लिक करून बघू. बी अगदी बरोबर आहे. नायट्रस ऑक्साईडच्या एन टू ओ हुंगल्यास हसू येते म्हणून त्याला हसवणारा वायू म्हणतात आणि हे भूल देण्यासाठी देखील वापरले जाते. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतो आहे. भारताचा प्रथम नागरिक कोणास म्हटलं आहे? अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सगळ्यांना आलंच पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी सी या पर्यायाला क्लिक करतो आहे आणि या ठिकाणी हिंट आपल्याला हे तिन्ही दलाचे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचे सरसेनापती देखील असतात. म्हणजे या ठिकाणी सी हा पर्याय अगदी बरोबर आहे. राष्ट्रपती हे देशाचे घटनात्मक प्रमुख आणि तीनही सैन्य दलाचे सरसेनापती असतात. ते भारताचे प्रथम नागरिकही मानले जातात. पुढचा प्रश्न, सहावा प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी आहे. पोलीस दलात एफ आय आर म्हणजे काय? तर मित्रांनो, एफ आय आर म्हणजे काय? तर या ठिकाणी मी तुम्हाला हिंट दाखवतो. गुन्हा घडल्याची पहिली लेखी नोंद जी केली जाते तिला एफ आय आर म्हणतात आणि त्याचं लॉंग फॉर्म काय आहे ते आपण बघू. तर या ठिकाणी पर्याय बी जो आहे तर हा बरोबर आहे. याला आपण क्लिक करून बघू, एकदा टेस्ट करून बघू हा बरोबर आहे की नाही. तर बी हा जो पर्याय आहे हा अगदी बरोबर आहे. एफ आय आर म्हणजे प्रथम माहिती अहवाल, म्हणजे कोणत्याही दखलपात्र गुन्ह्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस ठाण्यात नोंदवला जाणारा पहिला हा लेखी दस्तऐवज असतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतो आहे. जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? ए तापी, बी गोदावरी, सी भीमा आणि डी कृष्णा. तर या ठिकाणी तुम्हाला सो हिंट दाखवतो मी की या धरणाच्या जलाशयाला नाथ सागर असेही म्हणतात. तर मित्रांनो, तुमच्या मते कोणता असू शकते? तर मी या ठिकाणी बी या पर्यायाला क्लिक करतो आहे आणि आपण आता चेक करून बघू बी हा पर्याय बरोबर आहे का. अगदी बरोबर आहे. जायकवाडी हे महाराष्ट्रातील एक प्रमुख धरण, नाथसागर जलाशय असे त्याला म्हणतात आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद जिल्ह्यात पैठण येथे गोदावरी नदीवर वसलेले आहे. तर ही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आठवा प्रश्न तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? ए आठशे चाळीस किलोमीटर, बी सहाशे वीस किलोमीटर, सी सातशे वीस किलोमीटर आणि डी आहे सातशे पन्नास किलोमीटर. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हिंट दाखवतो आहे. या किनारपट्टीला कोकण किनारपट्टी असं देखील म्हटलं जातं. तर या ठिकाणी मित्रांनो मी सी हा पर्याय क्लिक करतो, अगदी राईट आहे. आणि महाराष्ट्राला कोकण किनारपट्टीच्या रूपामध्ये सातशे एकूण सातशे वीस किलोमीटरचा लांबीचा. आठवा प्रश्न, आठव्या प्रश्नाचं सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण आणि पुढचा नववा प्रश्न आहे, मानवी रक्तातील लाल रक्तपेशीचे आरबीसी चे आयुष्यमान साधारणपणे किती असते? चार पर्याय आपल्या पुढे दिलेले आहेत. ए एकशे वीस, बी साठ दिवस, सी नव्वद दिवस आणि डी एकशे ऐंशी दिवस. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी तुम्हाला हिंट देतो आहे आणि हिंट आहे, हे दिवस सुमारे चार महिन्या इतके भरतात. ठीक आहे, तर मित्रांनो या नवव्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी कोणतं असेल? तर मी एकशे वीस ए ए या पर्यायाला क्लिक केलेला आहे. आता हा उत्तर बरोबर आहे का ते आपण चेक करू आहे. तर मित्रांनो हे जे उत्तर आहे ते अगदी बरोबर आहे. लाल रक्तपेशी म्हणजे रेड ब्लड सेल या अस्थिमज्जेत बोन मॅरो तयार होतात आणि त्यांचे सरासरी आयुष्यमान एकशे वीस दिवसांचे असते. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आणि पुढचा प्रश्न आहे मित्रांनो की नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? ठीक आहे, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? चार पर्याय आपल्या पुढे दिलेले आहेत. ए राष्ट्रपती, बी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, सी अर्थमंत्री आणि डी आहे पंतप्रधान. तर मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला हिंट देतो आहे की जे व्यक्ती भारताचे पंतप्रधान असतात तेच या आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजे याचं उत्तर जे आहे तर ते नक्कीच या ठिकाणी डी असेल. आता याला आपण क्लिक करून बघूया. अगदी बरोबर आहे मित्रांनो, पंतप्रधान हे नीती आयोगाचे National Institution for Transforming India चे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसतो आहे आणि पुढचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही घोषणा कोठे दिली? ए आहे बेळगाव, बी आहे मुंबई, सी आहे पुणे आणि डी आहे नागपूर. तर या ठिकाणी मी तुम्हाला हिंट देखील देतो आहे, हे ठिकाण सध्या कर्नाटक राज्यामध्ये आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर आपण या ठिकाणी ए या पर्यायाला क्लिक करून बघूया, ए बरोबर आहे की नाही ते आपण तपासून बघूया. मी आता याला क्लिक करतो आहे. मित्रांनो हे पर्याय अगदी बरोबर आहे. एकोणीसशे सोळा मध्ये बेळगाव येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना केलेली होती. पुढचा प्रश्न तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर बारावा प्रश्न दिसतो आहे आणि बारावा प्रश्न आहे की वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? चार पर्याय दिलेले आहेत तुमच्या पुढं. ए महात्मा गांधी, बी कवी प्रदीप, सी बंकिमचंद्र चॅटर्जी आणि डी रवींद्रनाथ टागोर. या संदर्भाची हिंट मी तुम्हाला देतो आहे की हे गीत त्यांच्या आनंदमठ या कादंबरीतून घेतलेलं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतं? तर मी या सी या पर्यायाला क्लिक करतो आहे आणि सी पर्याय बरोबर आहे की नाही ते आपण बघूया. तर मित्रांनो, सी पर्याय हे अगदी बरोबर आहे. बंकिमचंद्र चॅटर्जी चट्टोपाध्याय यांनी त्यांच्या आनंदमठ या कादंबरीत वंदे मातरम हे गीत लिहिले आणि हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. हा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रक्तगट सर्वयोग्य दाता, युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो? चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, ए ए, बी ओ, सी ए बी आणि डी बी. तर याची हिंट मी तुम्हाला देतो आहे की या रक्तगटाच्या व्यक्ती कोणत्या इतर गटाच्या व्यक्तीला रक्त देऊ शकतात आणि यावरून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कळलं असेल. मी या ठिकाणी बी या पर्यायाला क्लिक करून बघतो आहे, बी हा पर्याय बरोबर आहे की नाही ते आपण चेक करूया. मित्रांनो, बी हा पर्याय अगदी बरोबर आहे. ओ रक्तगटाच्या पेशीवर ए किंवा बी प्रतिजन अँटीजेन्स नसतात, त्यामुळे हा गट कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीला रक्त देऊ शकतो. पुढचा पंधरावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती, बायोगॅस गोबर गॅस मध्ये मुख्यत्वे कोणता वायू असतो? A ethane, B carbon dioxide, C methane C H four आणि डी ऑक्सिजन. याची हिंट मी तुम्हाला देतो आहे की या वायूला मार्स गॅस असेही म्हणतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर मी या ठिकाणी हा सी आहे का, तर बघूया आपण. तर मित्रांनो, अगदी बरोबर आहे. तर याचं उत्तर आहे बायोगॅसमध्ये सुमारे पन्नास ते सत्तर टक्के मिथेन वायू असतो, जो मुख्य ज्वलनशील घटक आहे. पुढचा प्रश्न, सोळावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस प्रमुखास काय म्हणतात? चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. ए पोलीस अधीक्षक, ज्याला एस पी म्हणतात, बी पोलीस आयुक्त, commissioner of police, C police महानिरीक्षक I G P आणि डी आहे पोलीस महासंचालक डी जी पी. याचं हिंट मी तुम्हाला देतो आहे, हे संपूर्ण राज्याच्या पोलीस दलाचे सर्वोच्च पद आहे आणि यामुळे आपण डी हा पर्याय आहे का बरोबर याला क्लिक करून बघूया आणि डी पर्याय हा अगदी बरोबर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्याच्या पोलीस प्रमुखास काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात पोलीस महासंचालक डी जी पी. पोलीस महासंचालक म्हणजे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, हे संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या पोलीस दलाचे प्रमुख असतात.
पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. महारा भारताच्या राष्ट्रध्वजातील अशोक चक्र कशाचे प्रतीक आहे? ए शांतता, बी शौर्य आणि त्याग, सी समृद्धी आणि डी आहे गती आणि प्रगती. याची हिंट मी तुम्हाला देतो आहे. या चक्रातील चोवीस आरे दिवसाचे चोवीस तास दर्शवतात. मग यावरून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी डी असेल आणि डी या पर्यायाला आपण क्लिक करून बघू. अगदी बरोबर उत्तर आहे. अशोक चक्र हे धम्मचक्र असून ते देशाची अखंड गती आणि प्रगती दर्शवते. चोवीस आरे हे दिवसाचे चोवीस तास दर्शवतात. पुढचा प्रश्न, अठरावा प्रश्न. सन एकोणीसशे अठराशे सत्तावन्नच्या उठावातील पहिले शहीद कोणाला मानले जातात? ए राणी लक्ष्मीबाई, बी मंगल पांडे, सी बहादूर शाह जफर, डी तात्या टोपे. याची हिंट मी तुम्हाला देतो आहे. ते पश्चिम बंगालमधील बराकपूर छावणीत शिपाई होते. मग यावरून या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते तुम्हाला लक्षात आलेलं असेल. मी बी या पर्यायाला क्लिक करतो आहे आणि मित्रांनो, या ठिकाणी हा बरोबर आहे की नाही याला आपण बघू. बी पर्याय हे अगदी बरोबर आहे. मंगल पांडे यांनी बराकपूर छावणीत काडतुसांच्या निषेधार्थ बंड केले. त्यांना आठ एप्रिल अठराशे सत्तावन्न रोजी फाशी देण्यात आली आणि ते या उठावातील पहिले शहीद मानले जातात. पुढचा प्रश्न, एकोणविसावा प्रश्न. Reserve bank of India R B I चे मुख्यालय कुठे आहे? चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. ए कोलकाता, बी मुंबई, सी चेन्नई, डी नवी दिल्ली. मी तुम्हाला हिंट देतो आहे, या शहराला भारताची आर्थिक राजधानी असं म्हटलं जातं. म्हणजेच मित्रांनो, याचं उत्तर बी पर्याय असेल, मुंबई. आणि मुंबईला आपण क्लिक करून बघूया. अगदी बरोबर उत्तर आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना एकोणीसशे पस्तीस मध्ये कोलकाता येथे झाली, परंतु एकोणीसशे सदतीस मध्ये तिचे मुख्यालय कायमस्वरूपी मुंबईत हलवण्यात आले. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. आणि एवढंच नाही तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि भारताची आर्थिक राजधानी आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. पुढचा प्रश्न, विसावा प्रश्न तुमच्या पुढे आहे आणि तो प्रश्न आहे, राज्यपाल होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते? ए आहे पस्तीस वर्ष, बी पंचवीस वर्ष, सी तीस वर्ष, डी एकवीस वर्ष. आणि तुम्हाला या ठिकाणी मी हिंट देतो आहे, राष्ट्रपती पदासाठी देखील हीच वयोमर्यादा असते जी राज्यपाल पदासाठी आहे. तर मित्रांनो, यावरून तुम्हाला लक्षात आलेलं असेल की या प्रश्नाचं उत्तर पस्तीस वर्ष असेल आणि या ए पर्यायाला मी क्लिक करतो, अगदी बरोबर आहे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या पदासाठी किमान वयोमर्यादा पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर हे अगदी सोपा प्रश्न आहे आणि हे तुम्हाला आहे ये नागपूर. नागपूरला आपण क्लिक करून बघूया, अगदी बरोबर आहे. तर महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी असून येथे दरवर्षी हिवाळ्यात अधिवेशन भरतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पंचवीसवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती, दोन हजार चोवीस चे ऑलिम्पिक खेळ कोठे आयोजित करण्यात आलेले होते? तर याचं उत्तर आपल्याला हिंटमध्ये बघायचं आहे, हे शहर फ्रान्स देशाची राजधानी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी याचं पर्याय जे आहे तर ते सी अगदी बरोबर आहे. आणि दोन हजार चोवीसचे उन्हाळी ऑलिम्पिक खेळ पॅरिस फ्रान्स येथे यशस्वीरित्या पार पाडण्यात आले होते. तर